चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार. टाळी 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 टाळी. टाळी. कशी होती तलवार? रणात फिरली ना कधी ती माघारी. धर्मरक्षणासाठी सदा सत्य भवानी झाली, जुलुमकर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. मग शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. मग शाहिस्ते खान वस्तीला आला, एक जण म्हणाला शिवाजी लागले आजमावयास शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्रीत शिरले, बघून शिवा मर्द खान म्हणी घाबरले. केला गनिमी काव्याने शाहिस्त्यावर हल्ला, शाहिस्ता बोलत से या तो बायाला. केला शाहिस्त्यावर वार, त्याची तुटली बोटे चार, तुटली बोटे चार. हो.
माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा. ताली ताली. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा, पूर्ण समाज म्हणत होता ज्यांना राजा, सर्व जाती धर्म केला गाजा बाजा. माझी जाऊने, जिजाऊने, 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 दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
अशा वजनदार राष्ट्रातली आपण माणसं आहे. युवा शक्ती ही छत्रपतींचे खऱ्या अर्थानं मावळेत. आज बहुसंख्येने तरुण मुलं उपस्थित आहेत. तरुण आहे जवान, तो या महाराष्ट्राच्या मातीच्या हे शान. ज्ञानेश्वरी गाता भागवत आई वडिलांच्या चरणावर ठेवतो भान, तरच महाराष्ट्राच्या मातीचे उंच होईल मान. आणि हे घडवण्याचं काम जातीपातीचं राजकारण छत्रपतीने कधी केलं नाही. स्वराज्याची निर्मिती करताना राजाने कधी विचार केला जाती आणि पातीचा. मावळ्याच्या तलवारीपुढे नखरा चालत होता साडेसातीचा. लढायला जाताना मावळ्याने कधी विचार केला दिवस आणि रातीचा, पण अभिमान होता या मावळ्यांना महाराष्ट्राच्या मातीचा. सध्या जे जाती धर्माचं राजकारण आहे महाराष्ट्रात, ते महाराष्ट्राच्या विकासाला अत्यंत घातक आहे. पण एक वाक्य सांगतो, आज एवढा हजारो समाज बसायला जागा नाही, माणसं उभा आहेत गेटवर. वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं आपण मांडीला मांडी लावून बसलोय. माझ्या ज्ञानोबरांच्या दरबाराची ताकद आहे. दुसरीकडे हे शक्य नाही. माणसंच कुठे एक होत्यात आहेत मला सांगा. जत्रत हाना मात्र हाना मार्या पिऊन धिंगाणा, यात्रात बी सगळे भांडणच, सभेला बी पैसे देणंच आणावं लागतात. ती बोंबालत्यात पाचशेने ठरलं दोनशेनेच मिळालं. ज्यांनी ठेवली त्याचं वाजून टाकतात पत्रकारांपाशी. एवढी एक जागा आहे. वर्षभर एकमेकाचे तोंड न पाहणारे माणसं सप्त्यात मांडीला मांडी लावून बसलेत. गावखेड्यात बघा सप्ते चालू आहेत आणि आपण सगळे शेतकरी संस्कृती जपणारी माणसं आहेत. भाऊ भाऊ जर बोलत नसतील ना आणि काल्याची पंगत बसले तर एक भात वाढतो आणि मागचा बुंदी वाढतो आणि ते म्हणतो दादा पुढं चल की. न बोलणारे माणसं सुद्धा एकत्र आणण्याची ताकद माझ्या वारकरी संप्रदायात. माणसं तोडणं सोपं आहे, माणसं जोडणं अवघड आहे. आज बघा किती भरगच्च समाज या ठिकाणी दिसतोय. जिकडं बघन तिकडं माणसाचं इकडं पॅक आहे, तो कोपरा पॅक, समोर माणसं बसले तितकीच मागं रोडवर उभा आहेत. हे फक्त माझ्या ज्ञानोबरांच्या दरबारात होऊ शकतं. हे संप्रदायाची पावर आहे. रेडा बोलवला भिंत चालवला, मी तर म्हणतो माऊलीचा हा दुय्यम चमत्कार आहे. ज्ञानोबरांचा सगळ्यात मोठा चमत्कार मेळविली मांदी वैष्णवांची. सगळे वैष्णव एकत्र गेले सप्ताह आणि माणसं जोडण्याचं दुसरे काम म्हणजे ज्ञानोबरांचा तुकोबरांचा पालखी सोहळा. वीस लाख समाज माझ्या ज्ञानोबरांच्या तुकोबरांच्या सोबत आहे. माऊलीशिवाय बोलणं नाही हो. काय ताकद. जन्म दिलेला बाप तुम्हाला नीट बोला ना, बायको तुम्हाला आरतुर बोलती, कारण तुम्ही लय शिकलाय ना, मग आरतुर बोलल्याशिवाय मग शिकल्यासारखं वाटत नाही. म्हणजे घरातली माणसं तुम्हाला नीट बोला ना, पण तुम्ही जर वारीत आले तर माऊलीशिवाय बोललं नाही हो. माऊली या, माऊली बसा, माऊली जेवले का, आज काय सोय नाही तर चला आमच्याकडे माऊली मुक्कामाला. किती प्रेम, किती जिव्हाळा माझ्या संप्रदायाने जगाला द्यावा. वारी पालखी म्हणजे महाराष्ट्राच्या एकीचं दर्शन आहे मायबाप. महाराष्ट्राला चपराक आहे, आम्ही अजूनही एक आहोत. हे माझ्या ज्ञानोबा तुकोबाने समाजामध्ये या संप्रदायाचं बीजारोपण केलं, समाज जोडण्याचं काम केलं. म्हणून दत्त जयंतीच्या निमित्तानं स्वर्गीय आमदार साहेब असतील, त्यांचे बंधू विजू शेठ असतील, ही सगळी त्यांची टीम अत्यंत ताकद लावून हा सप्ताह काय आयोजित करतात. त्याचं हेच कारण आहे, आपला समाज एक झाला पाहिजे, विचाराचं आदान प्रदान झालं पाहिजे, माणसाच्या जीवनामध्ये सुजलामता सुफलामता यावी यासाठी धर्ममंडप आहे. एक राहायला शिका. चार भाऊ जर एकत्र असतील तर कुटुंबात सुद्धा दबदबा आहे. चौघेत पण एकत्र आहेत का? एकीला किंमत आहे ना. सुशिक्षित माणूस द्राक्षे घ्यायला गेला, कशी द्राक्षे? पन्नास रुपये किलो. घेणारा म्हणला किंमत कमी करा. म्हातारे म्हणले खालची जी मोकळे आहेत ना पाच रुपये किलोने घेऊन जा. क्वालिटी क्वालिटी तीच, मग किमतीत का बदल? का बदल? हा द्राक्षांचा घड आहे, यांचा एका ते जीव गुतलाय. किती संकट आली एकमेकाला एकटं सोडत नाहीत, म्हणून पन्नास रुपये किलो. आणि खालचे जे मोकळे आहेत ना ह्यांनी वाहबंद चोपल्यात, फुकाट बी घेऊन जा, लय लुडबुड करतात, मोकार राडा आहे पाटीत. म्हणजे मोकळ्या द्राक्षाला पाटीत किंमत नाही, मग मोकळ्या माणसाला समाजात किंमत असेल का?